आपल्या भक्तजनांचे रक्षण करण्यासाठी परमेश्वराने या मनुष्यलोकात अनेक अवतार धारण केले. सिद्धयोगी नामधारकाला सांगतात, अरे नामधारका, लक्षपूर्वक ऐक. भगवान विष्णूंनी अंबरीशासाठी अवतार घेतला, त्याप्रमाणे लोकांचा उद्धार करण्यासाठी दत्तप्रभूंनी पण अनेक अवतार घेतले. मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण, बौद्ध, कल्की असे विष्णूचे 10 अवतार आहे. संत सज्जनांचे रक्षण आणि दुष्ट दुर्जनांचे निर्दोलन हाच त्याचा परमहेतू. द्वापारयुग संपल्यावर कलियुग सुरू होते. जगात अधर्म आणि अनाचार वाढला. ब्राह्मण आचारभ्रष्ट झाले, विचारभ्रष्ट झाले. भगीरथाने आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी गंगा पृथ्वीवर आणली. त्याप्रमाणे लोकांच्या उद्धारासाठी परमेश्वर मनुष्यरूपात अवतार घेतो. पिठापूर नावाच्या गावात आपळराज नावाचा एक आपस्तंभ शाखेचा ब्राह्मण होता. त्याच्या धर्मपत्नीचे नाव होते सुमती. ती मोठी सदाचरणी आणि पतिव्रता होती. अतिथी अभ्यागताची ती मनोभावे सेवा करायची. दोघेही सत्वगुणी होते. ती विष्णू भगवानांची आराधना उपासना करायची. एके दिवशी माध्यान्हकाळी श्री दत्तात्रय अतिथी वेशात तिच्या घरी भिक्षेसाठी आले. त्या दिवशी अमावस्या होती. त्या दिवशी तिच्या घरी श्राद्ध होते. श्राद्धासाठी बोलावलेले ब्राह्मण अद्यापही यायचे होते. दारी आलेला अतिथी आलेला आहे हे पाहून सुमतीने त्या अतिथीचे स्वागत करून त्याला श्राद्धासाठी जो स्वयंपाक तयार केला तो त्याला भिक्षा म्हणून वाढला. त्यामुळे प्रसन्न होऊन आलेल्या अतिथी वेशातील श्री दत्तात्रयांनी 3 शिरे 6 हात अशा स्वरूपात दर्शन दिले. आज आपल्या घरी प्रत्यक्ष श्री दत्तप्रभू जेवले हे पाहून सुमतीला अतिशय आनंद झाला. तिने श्री दत्तात्रयांना साष्टांग नमस्कार घातला. प्रसन्न झालेल्या श्री दत्तात्रय तिला म्हणाले, माग माते, जे इच्छिसी, जे जे वासना तुझे मन पावसी पावसी त्वरित म्हणीत असे. म्हणजे माते, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे, तुला जे हवे असेल ते माग. श्री दत्तात्रयांनी असे आश्वासन दिले असता सुमती अत्यंत विनम्रपणे भगवान दत्तप्रभूंना म्हणाली, भगवंता, आपण मला जननी म्हणालात तेव्हा ते नाव सार्थ करावे. माझ्या पोटी आपण जन्म घ्यावा. मला पुष्कळ पुत्र झाले, परंतु हे जगले नाही. त्यातून 2 पुत्र वाचले, त्यातला पण एक आंधळा आहे आणि दुसरा पांगळा आहे. ते असून नसल्यासारखेच आहेत. म्हणून मला आपल्यासारखा विश्ववंद्य, परमज्ञानी, देवस्वरूप असा पुत्र व्हावा. सुमतीने अशी प्रार्थना केली असता प्रसन्न झालेले श्री दत्तप्रभू पुढील धर्मकार्याचे स्मरण होऊन तिला म्हणाले, माते, तुला मोठा तपस्वी पुत्र होईल, तुझ्या वंशाचा उद्धार करेल. कलियुगात त्याची फार मोठी कीर्ती होईल. परंतु मी जे सांगेल तसे कर, नाहीतर तो तुमच्याजवळ राहणार नाही. तुमचे सगळे दैन्य दुःख दूर नाहीसे करेल. असा आशीर्वाद देऊन अतिथीरूपी श्री दत्तात्रय अदृश्य झाले. हे वरदान ऐकून सुमतीला अतिशय आनंद झाला.
काही कामासाठी बाहेर गेलेले आपळराज शर्मा म्हणजे तिचे पती घरी परतले. सुमतीने त्यांना सगळी हकीकत सांगितली. माध्यान्हकाळी कोणी अतिथी आल्यास त्याला भिक्षा घालण्यास चुकवू नको असेही श्री दत्तात्रेय यांनी सांगितले होते. त्याचप्रमाणे माहूर, करवीर, पांचाळेश्वर या ठिकाणी श्री दत्तात्रेयांचा निवास असतो आणि जे कोणी भिक्षा मागायला येतात त्याला श्री दत्तप्रभूच मानून भिक्षा घालावी असेही त्यांनी सांगितले आहे. सुमतीने सांगितलेली हकीकत ऐकून आपळराज अतिशय आनंदी झाले. ते सुमतीला म्हणाले, तू अगदी योग्य केलेस. आज श्राद्ध खऱ्या अर्थाने सफल झाले. माझे पितर आज एकाच भिक्षेने तृप्त झाले, कारण आज आपल्याकडे श्री दत्तरूपी प्रत्यक्ष विष्णूच आले होते. हे सुमती, तुझे मातापिता खरोखर धन्य आहेत. तुला जो वर मिळाला तसाच पुत्र होईल बघ. पुढे यथाकाली सुमती गर्भवती झाली. 9 मास पूर्ण झाल्यावर एका शुभ दिवशी भाद्रपद शुक्ल चतुर्थीला सुमती प्रसूत झाली. तिला एक पुत्र झाला. सर्वांना अतिशय आनंद झाला. अत्यंत तेजस्वी होता तो. जन्माला येतानाच ओंकार अक्षराचा तो जप करत आला होता. तेव्हा सर्वांना खूप कौतुक वाटले. आपळराजाने खूप दानधर्म केला. विद्वान ब्राह्मणांची त्याची जन्मपत्रिका तयार करून त्याचे भविष्य वर्तवले. हा मुलगा दीक्षा करता जगद्गुरू होईल असे त्यांनी सांगितले. भगवान श्री दत्तात्रेयांनी वर दिल्याप्रमाणे हा मुलगा झाला हे ध्यानात घेऊन त्या नवजात बालकाचे नाव ठेवले श्रीपाद. हे भगवान दत्तात्रेय असून लोकांच्या उद्धारासाठी अवतीर्ण झाले आहेत हे आपळराजा आणि सुमती यांना समजले आणि ते अत्यंत आनंदाने आणि त्याचं संगोपन करू लागले. नवजात बालक ओंकार जपतो ही बातमी वाऱ्यासारखी गावभर पसरली. गावातील असंख्य स्त्री पुरुष हे गर्दी करू लागले त्याला बघण्यासाठी. आपल्या या पुत्राला आलेल्या लोकांची दृष्ट लागू नये म्हणून आईने त्याची खूप काळजी घेतली. दृष्ट काढली, त्याच्या गळ्यात गंडादोरा बांधला. केवळ लोकांच्या उद्धारासाठी ज्या परमात्म्याने अवतार धारण केला त्याला दृष्ट लागणार कशी? पण आईच ती, काळजी घेणारच. मुलगा 10 दिवसांचा झाल्यावर त्याचे मोठ्या थाटात बारसं करण्यात आलं. पण तो ओंकाराशिवाय काहीच बोलत नाही. आईवडिलांनी त्याला बोलायला शिकवण्याचे खूप प्रयत्न केले, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. आपला हा सोन्यासारखा मुलगा मुका आहे की काय अशी त्यांना भीती वाटू लागली. 7 वर्षांचा झाला. 8व्या वर्षी त्यांनी मुंज करायला हवी, पण मुक्या मुलाची मुंज कशी करायची? याला गायत्री मंत्र कसा शिकवायचा? भगवान शंकरांनी आपल्याला पुत्र दिला, दत्तात्रेयांनी आपल्याला पुत्र दिला, पण तो मुका दिला. या विचाराने ती दुःखी झाली. आई रडू लागली.
आईचे दुःख बाळाला बघवले नाही. त्याने ओळखले. मग त्याने एक लीला केली. त्याने घरातली एक लोखंडी पहार हाती घेतली. त्या क्षणी ती पहार सोन्याची झाली. मग लोखंडी वस्तूंना हात लावला तशा तशा त्या सगळ्या वस्तू सोन्याच्या होत गेल्या. हा चमत्कार पाहून आई वडिलांना मोठं आश्चर्य वाटलं. ते बाळाला जवळ घेऊन म्हणाले, बाळा, महात्मा आहेस तू, प्रत्यक्ष परमेश्वरच आहेस, पण तू बोलत का नाहीस? तुझे बोबडे बोल ऐकण्यासाठी आम्ही फार इच्छुक आहोत. आमची खूप इच्छा आहे, तू आमची इच्छा पूर्ण कर. बाळ हसला. त्याने शेंडी, जानवे, मेखला यांच्या खुणा करून तुम्ही माझी मुंज करा, मगच मी बोलेन असे खुणेने सुचवले. त्यामुळे त्याच्या आईवडिलांना अतिशय आनंद झाला. त्यांनी बाळाची मुंज करायचे ठरवले. मग एक शुभ मुहूर्ताला मुंज केली. त्या निमित्ताने खूप दानधर्म झाला. भोजन, दक्षिणा, मानपान यासाठी भरपूर पैसा खर्च केला गेला. हे पाहून काही टवाळखोर लोक म्हणाले, इतका पैसा कशाला खर्च करायचा? मुलाची मोठ्या थाटात मुंज केली, पण तो गायत्री मंत्र कसा शिकणार? या मुक्याला संध्या कोण शिकवणार? आणि नंतर हा वेदाभ्यास तरी कसा करणार? दुसरे टवाळखोर म्हणाले, काही का असेना, या निमित्ताने आपल्याला भोजन तर मिळाले, दक्षिणा मिळाली. हा मुलगा शिको नाही तर नको शिको, आपल्याला काय करायचंय? बघा, बाळाची मुंज यथासांग पार पडली. वडिलांनी मुलाला गायत्री मंत्राचा उपदेश केला आणि काय आश्चर्य, गायत्री मंत्राचा स्पष्ट उच्चार झाला. गायत्री मानतच दीक्षाविधी पूर्ण झाल्यावर माता भिक्षा घेऊन आली. मातेने पहिली भिक्षा घालताच बाळ खणखणीत स्वरात ऋग्वेद म्हणू लागला. दुसरी भिक्षा घालताच यजुर्वेद आणि तिसरी भिक्षा घालताच सामवेद म्हणू लागला. 7 वर्षांचा मुलगा जो मुका होता तो सगळे वेद अस्खलित म्हणतो हे ऐकून सगळे लोक आश्चर्याने थक्क झाले. ते म्हणू लागले, अहो, हा मुलगा प्रत्यक्ष श्री गुरु दत्तात्रयांचाच अवतार दिसतो. सगळे लोक त्याचा जय जयकार करू लागले, त्याच्या चरणांना वंदन करू लागले. हा मुलगा मनुष्य रूपातील परमेश्वराचाच अवतार आहे असे सगळ्यांना खात्रीच पटली. आपल्या मुलाचे कौतुक पाहून आई आणि वडील दोघांना आनंद झाला. मग आई वडिलांच्या पाया पडून बाळ म्हणालं, मी आता तीर्थयात्रेला जातो, मी संन्यास घेणार आहे, मला परवानगी द्या. मग तो आईला म्हणाला, माते, तू मला भिक्षा मागण्याची आज्ञा केली आहेस, मी आता घरोघरी भिक्षा मागत तीर्थयात्रा करेन. बाळाचे शब्द ऐकून आई रडू लागली. ती म्हणाली, माझी पूजा फळास आली म्हणून तर तुझ्यासारखा तेजस्वी पुत्र मिळाला. तू आमचा सांभाळ करशील अशी आम्हाला आशा होती. आता तू गेलास तर आम्हाला कोण आधार देईन? असे दुःखाने बोलत असतानाच ती बेशुद्ध पडली.
बाळाने तिला सावध केले. तो तिला समजावत म्हणाला, माते, मला जे जे कार्य नेमून दिले आहे त्यासाठी मला गृहाचा त्याग करावाच लागेल. पण तू शोक करू नको. तुला चार पुत्र होतील, ते तुझी उत्तम सेवा करतील. माझे बोलणे खोटे ठरणार नाही. असे बोलून त्याने वरदहस्त तिच्या मस्तकी ठेवला. त्या क्षणी तिला पूर्वजन्माचे स्मरण झाले. तिला हेही कळले की आपला नरहरी म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ. माते, मी तुला हे गतजन्मीचे ज्ञान जाणीवपूर्वक दिले आहे. हे गुप्त ठेव. मी संन्याशी आहे. संसारापासून अलिप्त आहे. आता मी तीर्थयात्रा करीत फिरणार आहे. मला निरोप दे. नरहरीने इतके सांगितले तरीसुद्धा आई म्हणाली, नरहरी, आता तू गेलास की मला कधीही दिसणार नाही. तुझ्याशिवाय मी जिवंत कशी राहू? इतक्या लहानपणी संन्यास घेण्याची काय गरज आहे? धर्मशास्त्रानुसार मनुष्याने चारी आश्रम क्रमाक्रमाने घ्यायचे. ब्रह्मचर्याश्रम वेदपठन करावे, मग गृहस्थाश्रम स्वीकारावा, सर्व इंद्रिय तृप्त करावी, यज्ञादी कर्मे करावी आणि मग तपाचरणास जाऊन शेवटी संन्यास घ्यावा. नरहरीला त्याच्या आईने संन्यास न घेण्याविषयी खूप वेळा सांगितले, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. नरहरी तिला समजावीत म्हणाला, माते, तू मला थांबवण्याचा आग्रह करीत आहे, पण शरीर हे क्षणभंगूर आहे, संपत्ती अशाश्वत आहे. मनुष्याला मृत्यू कधी येईल हे सांगता येणार नाही. म्हणून हा देह आहे तोपर्यंत धर्मसंग्रह करायचा. माणसाचे केव्हा काय होईल हे सांगता येणार नाही. मनुष्याचे आयुष्य क्षणाक्षणाला कमी होत असते. वृक्षाच्या पानावरील पाण्याच्या थेंबाप्रमाणे हे आयुष्य असतं. कधी गळून पडेल सांगता येत नाही. समुद्राकडे धावणारी नदी मागे फिरत नाही, त्याप्रमाणे मनुष्याचं आयुष्य परत मिळत नाही. म्हणून मनुष्याने प्रत्येक क्षण पुण्यकर्मांनी सार्थकी लावायचा. मूर्ख लोकांना हे समजत नाही. ते आयुष्यभर बायका, मुलं, घरदार, संपत्ती यातच गुंतून पडतात. ज्याला यम प्रिय आहे त्याने खुशाल संसारामध्ये नाहीतर आळशात आयुष्य घालवायचं. पण ज्याला आत्मज्ञान हवं आहे, मोक्ष मुक्ती मिळवायची आहे, त्याने विलंब न लावता धर्मसाधना करायची. आणि मीही तेच करणार आहे. म्हणून तू मला अडवू नकोस माते. आई बाळाचे हे उपदेश ऐकून आई वडिलांना खूप आश्चर्य वाटलं. आपला मुलगा इतक्या लहान वयात एवढं तत्त्वज्ञान सांगतो याची त्यांना धन्यता वाटली. आई म्हणाली, बाळा, तू आमचे कुलदैवत आहेस. आम्हाला चार पुत्र होतील असे तू वचन दिले आहेस, पण यावर माझा विश्वास नाही. आता मी काय करू? माझी तुला विनंती आहे, मला एक पुत्र होईपर्यंत तू आमच्याजवळ राहावेस. मग मी तुला जाण्यास परवानगी देईल. माझा शब्द मोडशील तर मी प्राणत्याग करीन. त्यावर बाळ हसून म्हणाले, माते, माझे बोलणे सत्य मान. तुला एकच काय, दोन पुत्र होईपर्यंत मी तुमच्याजवळ राहीन. तुला दोन पुत्र झाले की मी मात्र थांबणार नाही. मी एक वर्षभर तुमच्याजवळ राहीन.
मग बाळ 1 वर्ष आईवडिलांजवळ राहिला. 7 वर्षांचा बाळ सर्वांना वेद शिकवू लागला. 7 वर्षांचा हा मुलगा 4 वेद शिकवतो हे पाहून लोक थक्क झाले. मोठमोठे विद्वान लोक नरहरीचे शिष्य बनून वेद शिकू लागले. स्वतःला षटशास्त्री म्हणविणारे लोकही नरहरीकडे येऊ लागले. त्यामुळे नरहरी म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांची कीर्ती सर्वदूर पसरली. ते पाहून आईवडिलांना मोठी धन्यता वाटू लागली. काही दिवसांनी माता गरोदर राहिली. 9 मास पूर्ण होताच तिला जुळे पुत्र झाले. अखेर नरहरीचा म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांचा आशीर्वाद खरा ठरला. सद्गुरूंचे वचन खोटे कसे होईल? पुत्रप्राप्तीने आईवडिलांना अतिशय आनंद झाला. 1 वर्षाची मुदत होताच नरहरी मातेला म्हणाला, माते, तुझी इच्छा पूर्ण झाली आहे. तुझे हे दोन्ही पुत्र सतायुषी होतील. 2 पुत्र आणि 1 कन्या होईल. तुम्हाला कधीही काहीही कमी पडणार नाही. तुम्ही सर्वजण सुखात राहाल. तुमचे पुत्र तुमचे आयुष्यभर उत्तम सेवा करील. तुम्ही माझे स्मरण करताच मी तुम्हाला भेटेन. तुम्ही जन्मोजन्मी शिवाची आराधना केली आहे, श्री दत्तांची आराधना केली आहे, त्याची भावभक्तीने प्रदोष पूजासुद्धा केली आहे. सुख समृद्धी, यश कीर्ती, इहलोकी सौख्य आणि परलोकी मोक्ष मुक्ती, कुळात सत्पुरुषाचा जन्म हे सगळं त्याचेच फळ आहे. हे सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. आता मी 30 वर्षांनी येऊन भेटेन. आता मला जाण्याची परवानगी द्या. सर्वजण नरहरीच्या पाया पडले. सर्वांच्या मनात त्याच्याबद्दल अपार श्रद्धा होती, प्रेम होते, कौतुक होते, आदर होते. सर्वजण त्याला वंदन करून आपापल्या घरी गेले. नरहरी काशीला निघाले. आई वडील निरोप देण्यासाठी गावाच्या वेशीपर्यंत गेले. तेथे नरहरी त्या दोघांना श्रीपाद श्रीवल्लभ व श्री दत्तात्रय रूपात दर्शन दिले. त्या दोघांना धन्य धन्य वाटले. त्यांनी त्याला साष्टांग नमस्कार केला आणि मग नरहरी बद्रिकाश्रमाकडे निघाला. त्या अगोदर तो काशीला गेला. तिथे त्याने काशी विश्वेश्वराचे दर्शन घेतले. तेथे त्याने अखंड खडतर तपश्चर्या केली आणि मग तपश्चर्या, योग साधना, त्यांची संन्यासवृत्ती इत्यादी पाहून त्या काशी क्षेत्रातील मोठमोठ्या तपस्व्यांना मोठे नवल वाटले. हीच ती श्रीपाद श्रीवल्लभ आणि नरहरी यांची अवताराची कथा. ही कथा ऐकल्याने आपल्या घरातील सर्व अडचणी, दारिद्र्य, रोगराई सगळे काही बरे होते. गर्भवती मातेने तर आवर्जून ही कथा ऐकावी. त्यामुळे गर्भातील बाळाला आत्तापासूनच, गर्भापासूनच श्री दत्तप्रभूंचा आशीर्वाद प्राप्त होईल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. कमेंटमध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त लिहिण्यास विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.